नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे गावात मिरज पूर्व भागातील सर्वात मोठ्या दहीहंडी महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. युवा नेते व राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार विजेते माननीय तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून आणि जय भवानी तरुण मंडळ सलगरे यांच्या वतीनं या दहीहंडीचं आयोजन झाले होते. तब्बल 1,08,190 रुपये बक्षीस ठेवण्यात आल्याने या सोहळ्याला परिसरातील नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी विशेष आकर्षण म्हणून प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांच्या अदाकारीने भरलेला लावणी शो सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते दहीहंडीचे पूजन करून झाले. यावेळी विद्यमान भाजप नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर जयश्रीताई पाटील यांचा सत्कार सरपंच जयश्री पाटील यांनी तर सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार उपसरपंच रमेश चाळके यांनी केला. जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करताना पालकमंत्री खाडे म्हणाले की, शहरामध्ये अनेक दहीहंड्या होतात, मात्र सलगरेसारखी दहीहंडी पाहण्याचा अनुभव आज मिळाला हे मोठे भाग्य आहे. लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांनी एकावर एक लोकप्रिय गाणी सादर करून वातावरण रंगतदार केलं. त्यांच्या अदाकारीने तरुण वर्ग अक्षरशः घायाळ झाला व तालावर थिरकला. अखेरीस शिरोळ येथील गोडीविहीर गोविंदा पथकाने थरारक कसरत करत मानाची दहीहंडी फोडून जल्लोष साजरा केला. या भव्य सोहळ्याला बाजार समितीचे दिनकर पाटील, नगरसेवक बाळासो मुळीक, मिरज पूर्व भागातील भाजपचे कार्यकर्ते तसेच हजारोंच्या संख्येने नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके, जय भवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य अंकुश एकुंडे, राहुल जाधव, अनिकेत जाधव, रमेश राजगे, रमेश खरात, शिवाजी माळी, बाबासो सुतार, युवा उद्योजक सुहास कुंडले, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
स्वागत केलं पाहिजे. जो पाठपुरावा करतो, गावासाठी विकासासाठी पैसा ओढून आणतो, अशा कार्यकर्त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि आम्ही पण असल्या कार्यकर्त्यांचं आमचं अभिनंदन करतो की आमचा पाठपुरावा करून गावासाठी जो पैसा लागेल तो मागण्याचा प्रयत्न आप्पा करतात.
केंद्राच्या माध्यमातून उभं राहणार आहे. गोर गरिबांना माफक दरामध्ये त्या ठिकाणी सोयी सुविधा मिळणार आहे. त्यामुळं फार मोठं नियोजन आणि गाव जेवण घालून आपल्याला ते फार मोठं कार्यक्रम घ्यायचं आहे. त्याचं सुद्धा भाऊ या ठिकाणी नियोजन करा असं विनंती करतो. ह्या कार्यक्रमाला.